हां, नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
नाव काय आपलं?
गोविंद कुंभार.
ओके सर, वय किती आहे आणि व्यवसाय काय आहे तुमचा?
माझं वय आहे 43 आणि मी महसूल विभागात तलाठी पदावर नोकरी करतोय.
ओके ओके सर, प्रणव निसर्गोपचार योग केंद्रामध्ये कसं काय येण्याचा प्रसंग सर?
नाही, ह्याच्यामध्ये येण्याचा प्रसंग असा की ज्यावेळेस आम्ही 2018ला आलो होतो त्यावेळेस आम्हाला अतिशय चांगला अनुभव म्हणण्यापेक्षा पूर्ण शरीराची शुद्धी कशी करायची किंवा आपण जसं गाडीची सर्व्हिसिंग आपण म्हणतो किंवा गाडीची सर्व्हिसिंग वेळेच्या वेळेला करतो, तसं शरीराला महत्त्व माणूस देत नाही. पण ही अतिशय म्हणजे आपण सेवाभावी वृत्तीनं सर डॉक्टर साहेब आपण काम करता ते अतिशय म्हणजे आवडलं. आणि माणसाला चांगल्या गोष्टी पटवण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. त्या अनुषंगानं आपण जे हे काम करताय ते अतिशय उच्च कोटीचं आहे आणि यामध्ये अध्यात्माची जोड आणि आपली जी चिंतनशील वृत्ती आहे ती मला खरोखरच या ठिकाणी म्हणजे आवडली असं म्हटलं तर वावगं ठरलं नाही. आणि हे 10 दिवस म्हणजे अतिशय एक ज्याला स्वर्गसुख आपण म्हणू शकतो त्या पद्धतीनं आपण जे काही हे तर आहे शरीर शुद्धीकरण, परंतु मानसिकता आणि जसं आपण म्हणू की मेंटॅलिटी जे म्हणतो ते त्याचा ताणतणाव कमी करणे आणि ते करत असताना आपलं वेळोवेळी जे मार्गदर्शन आणि ज्याचे फायदे ते आयुष्यामध्ये मला वाटतं ही पूर्ण जीवनभर पुरणारी शिदोरी म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरू नये. आणि खरोखरच या ठिकाणी याचा सर्वांनी लाभ घ्यावा. लातूरमध्ये आहे म्हणजे आपण कितीही श्रीमंत झालो तर हे शारीरिकदृष्ट्या किती गरीब आहोत याची प्रचिती मला या ठिकाणी आलेली आहे. एवढंच सांगू इच्छितो सर्वांनाच की आपण या ठिकाणी प्रणव निसर्गोपचार केंद्रामध्ये येऊन याचा निश्चितच लाभ घ्यावा आणि हे स्वर्गसुख आपण प्राप्त करून घ्यावं, एवढं मी या ठिकाणी बोलतो. धन्यवाद सर.
ओके ओके ओके, धन्यवाद सर. तुम्ही असंच निसर्ग उपचार दिनचर्येचा अवलंब करा, योग दिनचर्येचा अवलंब कराल आणि स्वास्थ्य स्वावलंबी व्हाल हीच अपेक्षा बाळगतो. खूप खूप धन्यवाद सर.